शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. पाहण्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याकडून लेटेस्ट अंदाज आला, ज्याच्यात सांगण्यात आला आहे की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बावीस जिल्ह्यांना देण्यात आला आहे जोरदार पावसाचा धोक्याचा इशारा. मग अशी कोणतीही बावीस जिल्हे आहेत की ज्या बावीस जिल्ह्यांना येत्या बहात्तर तासांमध्ये देण्यात आला आहे जोरदार पावसाचा धोक्याचा इशारा, आणि या बावीस जिल्ह्यांमध्ये मग आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का? जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आपला व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटतं व्हिडिओ पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बावीस जिल्ह्यांना बसणार आहे जोरदार पावसाचा तडाखा. मग अशी कोणतीही बावीस जिल्हे आहेत की ज्या बावीस जिल्ह्यांना येत्या बहात्तर तासांमध्ये जोरदार पावसाचा तडाखा बसणार आहे आणि या बावीस जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का? चला या ठिकाणी आपण तपासून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर गोवा राज्याच्या नैऋत्येला आपल्याला कमी दाबाचा तीव्र क्षेत्र निर्माण होताना दिसतं. हे तीव्र क्षेत्र ढगाचा ताफा घेऊन आपल्या पावन मायभूमीकडे मोठ्या पद्धतीनं आगेकूच करत आहे आणि याच्यामुळे झालंय काय की महाराष्ट्रातील सत्तर टक्के एरिया जो आहे तो आता या ठिकाणी पाऊसमय म्हणजे जलमय होणार आहे. जर येत्या बहात्तर तासांचा विचार केला तर कोकण, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व त्याचबरोबर खानदेश आणि पश्चिम विदर्भ या असणाऱ्या विभागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा सोसाट्याच्या वाऱ्यासह दिसणार आहे. फक्त पूर्व विदर्भाचा भाग सोडला की जिथं हलका ते मध्यम पाऊस होईल, बाकी इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा दुपारच्या नंतर येत्या बहात्तर तासात दिसणार आहे. जर याच्यामध्ये जिल्ह्यांचा विचार केला तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सातही जिल्ह्यांचा समावेश आहे. परंतु सर्वात जास्त तडाखा बसणार आहे दक्षिण कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळणार, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, पुणे आहे, त्याचबरोबर नाशिक आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे. पण खास करून जळगाव, त्यासोबत नंदुरबार, धुळे आणि दक्षिण महाराष्ट्रातला एरिया की ज्याच्यामध्ये सातारा आहे, सोलापूरचा काही भाग आहे, सांगलीचा काही भाग आहे आणि कोल्हापूरचा काही भाग आहे, ते इथं पाऊस अतिरिक्त कोसळणार आहे.
मराठवाड्यामध्ये बघितलं तर आठही जिल्ह्यांमध्ये पाऊस अधिक कोसळणार आहे, खास करून दक्षिण मराठवाड्यात. आणि पश्चिम विदर्भामध्ये बघितलं तर वाशिम, यवतमाळ, अकोल्याचा काही भाग, बुलढाणा इथं पाऊस खूप मोठ्या प्रमाणात कोसळणार आहे. म्हणजे बघायला गेलं तर येत्या बहात्तर तासांमध्ये जवळपास महाराष्ट्रातील दहा बारा जिल्हे सोडले तर इतर सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की जीव हा मोलाचा आहे, जीव हा महत्त्वाचा आहे. याच्यामुळं आपल्याला एक काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे तर आपल्याला सोसाट्याचा वारा सुटला किंवा विजा कडाडू लागल्या तर झाडाखाली थांबायचं नाही, कारण झाडं उन्मळून पडायले तर विजा या झाडावर जास्त कोसळतात, त्याच्यामुळे झाडाखाली थांबायचं नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायचा, चार दिवस कामं बंद ठेवायचं आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यायचा. एवढीच आपणास करतो कळकळीची विनंती, कारण आपला जीव आपल्यापेक्षा आपल्या कुटुंबासाठी मोलाचा आहे. आणि दामिनी नावाची जी ॲप आहे ती डाउनलोड करून घ्या, ज्याच्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये अर्ध्या तासात पुढच्या वीज कुठं कोसळू शकते हे लक्षात येईल, म्हणजे आपल्या एरियात कोसळणार का नाही हे लक्षात येते. तर भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्या आपला सर्वांना आवडतो युट्यूब चॅनल Mazi Sheti मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.